आभाळ फाटलं, मंदिर परिसरात भीषण पूर, पंधरा जणांचा मृत्यू, निम्मं गाव वाहून गेलं, संपर्क तुटला. श्रीनगर. JAMMU KASHMIRच्या किश्तवाड जिल्ह्यातील पड्डर उपविभागात ढगफुटी झाली आहे. पड्डरच्या चिशोती गावातील मचैल माता मंदिर परिसरात ढगफुटीची घटना घडली आहे. तेथे धार्मिक यात्रेसाठी भाविक जमले होते. ढगफुटीनंतर परिसरात पूर परिस्थिती निर्माण झाली. यानंतर बचाव कार्य सुरू करण्यात आलं. यासोबतच काश्मीरच्या राजौरी आणि मेंढरमध्ये ढगफुटीच्या घटना घडलेल्या आहेत. पाच ऑगस्टला उत्तराखंडच्या उत्तरकाशी जिल्ह्यातील धराली गावात ढगफुटी भूस्खलन झालं होतं. आता त्याचीच पुनरावृत्ती किश्तवाडमध्ये झालेली आहे. किश्तवाडमधील ढगफुटी आणि पुरामध्ये पंधरा जणांचा मृत्यू झाला आहे. अनेक जण बेपत्ता आहेत. धार्मिक यात्रेसाठी मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी झालेली असताना ढगफुटी झाली आहे. यावेळी परिसरात भाविकांनी मुक्कामासाठी तंबू ठोकले. ढगफुटी झालेल्या भागात बचाव कार्य करण्यात बऱ्याच अडचणी येत आहेत. या गावातील लोकसंख्या जास्त आहे. ढगफुटी झाल्यानंतर आलेल्या पुरात निम्म्याहून अधिक गाव वाहून गेलेलं आहे. रस्ते उद्ध्वस्त झाले, त्यामुळे बचाव कार्य करणाऱ्या पथकाला ढगफुटी झालेल्या परिसरात पोहोचताना अडचणींचा सामना करावा लागतो आहे. Bureau report, S B N Marathi, Srinagar.